नमस्कार, भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील चास येथील शिवाचा वाडा येथे. आता या शिवाच्या वाड्या या ठिकाणी एक बारवे नावाचं कुटुंब राहते आणि या कुटुंबातील कुटुंबातील ते कुटुंबाचं म्हणजे त्या कुत्रा आहे, डॉग आहे आणि त्या कुत्र्याच्या मागे बिबट्या लागला होता आणि ते कुत्रं त्या बारवे कुटुंबाच्या घरात आलं आणि घरात आल्यानंतर हॉलमध्ये शिरलं कुत्रं आणि कुत्र्याच्या मागे बिबट्या आला. आता आपल्या सोबत आहेत बारवे. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी आनंद राजाराम बारवे.
काय घटना झाली पूर्ण तुम्ही पहिल्यापासून सांगा.
कुत्रं दरवाज्यात बसलं होतं आणि बिबट्या थोडा अंधार पडल्यावरती आला, तर त्याच्या माग घरात घुसण्याचा प्रयत्न केला, पण हॉलच्या लादीवर पाय घसरल्यामुळे बिबट्या मागं पळाला आणि कुत्रं आतमध्ये आलं.
हम्म हा, म्हणजे डायरेक्ट बिबट्या हॉलमध्ये आला होता का?
हो, आला.
घरामध्ये कोण कोण होतं?
घरामध्ये मी आणि मिसेस.
मिसेस.
वडील दूध घालायला गेले होते, त्यामुळं दरवाजा उघडाच होता आणि कुत्रं दरवाज्यात बसलो होतं.
हा, आणि मग आणि मग बिबट्या आतमध्ये हॉलमध्ये आला का?
नेहमीप्रमाणे ते दरवाज्यातच बसतं. हॉल हॉलमध्ये आलाच होता थोडा.
हॉलमध्ये आला. मग काय तुम्हाला काय भीती वाटली?
मग आता भीती वाटणं साहजिकच आहे ना.
मग काय केलं तुम्ही त्यावर? मग
आता काय आम्ही आरडाओरडा केला आणि मग तो गेला पळून.
पळून गेला. मग तुम्ही त्यानंतर कोणाला कळवलं काय?
फॉरेस्टवाल्यांना कळवलं, ते येऊन गेले, भेट देऊन गेले, पण ते बोलले की पिंजरे अवेलेबल नाही आहेत, अवेलेबल झाल्यावरती आम्ही लावतो.
हा, हो, पिंजरे अवेलेबल झालं. मग आता किती वाघ असतील असं काय इथं असतील वाघ?
आता वाघ तर रोज दिवसाड येतच राहतात.
आज किती?
आता आजूबाजूला ऊस आहेत सगळं.
हा, कधी दिसतो दिवसा? रोज दिसतो वाघ का?
दिवसा नाही दिसत, पण रात्रीच येतो.
मग काय भीती आहे का इथं का नाही आहे भीती?
भीती आहेच आहे ना.
आज कोण कोण असतं घरामध्ये अजून?
आम्ही तीनच जण असतो, वडील, मिसेस आणि मी. आत नाही, शेळ्या नाहीये, दोन म्हशी, एक गाई आहे आणि त्यांची वासरं आहे.
शेळ्या वगैरे आहेत? हा, मग अजून पुढं काय एवढंच झालं, बाकी काय नाही?
एवढंच झालं.
त्यानंतर काय घटना घडल्या इथं?
नाही, असं गंभीर घटना नाही घडली, पण ते हॉलपर्यंत येतोय म्हणजे पुढं होऊ शकते घटना, टाळू शकत नाही.
हम्म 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 हा
भरून येत होतो रात्रीचं, साधारण दोन अडीच वाजले असतील.
हम्म
तर ह्या ठिकाणी तर दोन बिबटे बसले होते.
हा
आमची फोर व्हीलर असल्यामुळे काही धोका नाही झाला, पण ज्यावेळेस आम्ही बघितले तर तिथं बसलेले होते.
हम्म
मग आम्ही थांबल्यावरती गाडी मागे घेतली रिवर्स, नंतर ते उठले आणि इथून असे चालत आले रोडवर, आणि रोडवरून इथं वर ऊसात घुसले.
हा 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 ना, दोन होते वाघ.
दोन होते.
अजून काय घटना झाली का यावर?
नाही.
काय बस झालं. ठीक, धन्यवाद. आपण पाहिलं बिबट्याची पूर्ण खेड आंबेगाव जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणावर दहशत पसरलेली आहे आणि आज अ, आता काही दिवसांपूर्वी चास येथे शिवाचा वाडा या ठिकाणी अ, बिबट्या हा डायरेक्ट हॉलमध्ये घुसला होता अ, त्यांच्या कुत्र्याच्या मागे मागे, परंतु पाय घसरल्यामुळे तो निघून गेला. अ, पाहूयात आता प्रत्येक सगळीकडेच दहशत पसरली आहे. अ, याकडे वन विभाग किंवा काही अ, नेत्यांनी याकडे लक्ष घालून बिबट्यावर काहीतरी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. भीमाशंकर टाइम्ससाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.